Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी flaowerchi bhaji बनवणार आहोत. अगदी डब्यासाठी 10 ते 5 मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतंय ते पाहून घेऊया. तर इथे मी एक लहान आकाराचा flaowerचा गड्डा घेतलेला आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी भाजी बनवत असाल तितक्या क्वांटिटीने तुम्ही इथे फ्लावर घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित असा फ्लावर आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. जे flaowerचे जाड देठ असतं ते आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे आणि flaowerचे अशा पध्दतीने बारीक बारीक पीस करायचे आहे. जर तुम्हाला मोठ्या पीसमध्ये फ्लावर आवडत असेल तर तुम्ही मोठे देखील ठेवू शकता, पण जर बारीक पीसमध्ये केले तर ते शिजायला लवकर शिजतात. त्यामुळे अशा पध्दतीने बारीक बारीक पीसमध्ये सर्व फ्लावर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित असं बारीक पीसमध्ये मी सर्व फ्लावर हा कट करून घेतलेला आहे. तर आता इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापली की यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर इथे मी 2 पळ्या इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल आता छान तापून द्यायचं आहे आपल्याला. तेल छान तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहे, अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आणि जिरे छान तेलामध्ये तडतडून द्यायचे आहे. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. आता ही फोडणी छान परतली की यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे. या भाजीमध्ये आपण लसूण किंवा कांद्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे जर तुम्ही श्रावण सोमवार करत असाल तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. खूपच चवदार आणि चविष्ट अशी भाजी तयार होते. तर आता टोमॅटो छान परतून झाला की यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे आणि 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही गरम मसाला किंवा मॅगी मसाल्याचा वापर केला तरी देखील चालेल. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पुन्हा छान परतून घेतलेला आहे. आता फ्लावर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. फ्लावर मीठ घालून मी ते छान 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की flaowerमध्ये जे बारीक किडे असतात ते मीठ घातल्यामुळे मरून जातात.
तर इथे फ्लावर घालून झाला की अशा पद्धतीने व्यवस्थित अशी भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घालून झालं की पुन्हा भाजी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. फास्ट गॅस करू नका, नाही तर मसाला खाली करपू शकतो. तर आता इथे आपण थोडंसं अगदी पाणी घालणार आहोत. तर इथे मी अगदी अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. या भाजीला पाणी जास्त लागणार नाही, कारण की आपण इथे सुकी भाजी बनवणार आहोत. तर इथे 2 ते 3 मिनटं मी भाजी शिजवून घेतलेली आहे आणि पाणी देखील भाजीचं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. व्यवस्थित अशी भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता फ्लावर चेक करून बघूया. तर इथे फ्लावर थोडासा कच्चा आहे अजून. तर यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. तर इथे मी भरभरीत असा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. 2 चमचे कूट यामध्ये मी घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही 3 चमचे घातले तरी देखील चालेल. आता भाजी छान मिक्स करून घेऊया आणि अर्धा चमचा इतका मॅगी मसाला घातलेला आहे. या भाजीमध्ये जर मॅगी मसाला घातला की भाजी खूप चविष्ट लागते. तर आता भाजी पुन्हा व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेऊया आणि पुन्हा 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून मंद गॅसवरती आपल्याला भाजी शिजवून द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी आपण मिक्स करून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.